नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला ब्रेडचे सँडविच कसे करायचे त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून मॅश करून घेतलेले आहेत. आता बटाट्याची भाजी आपण करून दाखवू. आता बटाटे मॅश करून घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये थोडीशी तिखट टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं हळद, बडीशोप आणि धने, जाळ कुटलेले धने, जिरे टाकून भाजी तयार करून घ्यायची. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि लहान मुलांपासून तर मोठेसुद्धा आवडीने खातील इतकी छान रेसिपी आहे. घरच्या घरी सँडविच आपण बनवू शकतो, अगदी हॉटेलसारखंच आपण घरी बनवू शकतो. आता सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे एका कढाईमध्ये. त्याच्यामध्ये जिरे, थोडासा जाळ कुटलेला धना टाकून घेतलेला आहे, बडीशोप आपल्या आवडीप्रमाणे, थोडासा मसाला आणि मॅश केलेले बटाटे टाकून घ्यायचे आणि भाजी बनवून घ्यायची. परत मिक्स करायचं. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणी पण सहज बनवू शकेल इतकी सोपी आहे. तेल थोडंसंच टाकायचं, थोडंसं मीठ. आता ब्रेडचे त्रिकोणी काप करून घेतलेले आहेत. त्रिकोणी काप तयार करून ठेवायचे आणि भाजी गार होऊ द्यायची. आपली भाजी पण गार झालेली आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. इथे मी एक मोठी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं. तर पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आपण भजीला पीठ मळून घेतो त्याप्रमाणेच पीठ मळायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ पीठ मळायचं, म्हणजे आपले सँडविच खूप छान येतात. हे बघा, हरभरा डाळीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. अगदी मऊ मळून घ्यायचं आणि जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळून तयार झालेलं आहे, तोपर्यंत आपण तेल तापवायला ठेवून द्यायचं गॅसवर. हे बघा, आपलं पीठ पण मळून तयार झालेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. अगदी थोडंसंच टाकायचा, नाहीतर आपले सँडविच लाल होतात. त्याच्यासाठी खायचा सोडा अगदी पाव चमचाच टाकायचा. परत मिक्स करायचं. आता मिक्स झालेलं आहे. आता ब्रेड घ्यायचे, त्याचे त्रिकोणी काप करून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी लावून घ्यायची. पॅचोल्याने असं सर्व बाजूने किंवा चमच्याने सर्व बाजूने बटाट्याची भाजी पसरून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा, अशा किंवा चमच्याने पण तुम्ही लावू शकता. त्याच्यावर परत ब्रेडचं साईज ठेवायचे. असे सर्व ब्रेडचे साईज तयार करून ठेवायचे बटाट्याची भाजी लावून, म्हणजे आपल्याला सँडविच करायला अगदी सोपं जातं आणि पटकन होतात. हे बघा, अशा पद्धतीने सर्व ब्रेडला भाजी लावून घ्यायची आणि वरून एक एक साईज ठेवून द्यायचं.
अशा पद्धतीने सर्व सायझेस तयार करून घ्यायचे. आपले सँडविच अगदी झटपट होतात आणि गरमागरम खायला मिळतात, त्याच्यासाठी तयार करून ठेवायचे. आता तयार झालेले आहेत. आपलं तेल पण तापलेलं आहे आणि डाळीचं पीठ पण मळून तयार झालेलं आहे. आता एक एक करून असं पिठामध्ये ब्रेडचे सायझेस बुडवायचे आणि गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी खरपूस तळून घ्यायचे. आता आपण दुसऱ्या बाजूने तळून घेऊ. दोघं साईडने छान तळून घ्यायचे, नाहीतर तुम्ही तव्यावरसुद्धा बटर लावून शेकवू शकता दोघं बाजूने. तुम्हाला तळलेले पदार्थ नसेल आवडत तर तुम्ही तव्यावरसुद्धा शेकू शकता बटर लावून. हे बघा, अशा पद्धतीने तळून घ्यायचे. किती छान अगदी सोपी रेसिपी आहे आणि हॉटेलपेक्षा पण आपण घरच्या घरी छान आणि चविष्ट असे सँडविच बनवू शकतो चांगल्या तेलामध्ये. हे बघा, नाश्त्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.